काय करतोय माझा बच्चा काही नाही बसलोय तू काय करते बाळा काही नाही मी पण बसली आहे होय जेवली का हा तू हा कधी येतो भेटायला मी पण तेच म्हणणार होतो किती दिवस झालं ना भेट नाही हा ना तू मनाऊस घेत नाही अरे माझे कॉलेज चालू आहे ना त्याच्यामुळे अरे उलट कॉलेजच्या टायमातच भेटायचं चान्स असतो ना ते तर आहे पण आता

हॅलो बोल ना पिल्ला कुठे आहे तू आता फेरी साइड आहे इकडे का ऐक ना भाऊ नाही आवाज येतो 2 मिनिटात करते मी हां या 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 इकडे काही कोणाचं फोन येते हा हं इला ताईडीला कळत नाही हिتاز फोन घेऊन गेले हा बसलं बिसलं एखाद्या त्याच्यावर मग यायला कळत नाही पोरींना काय नाही फुकाट मिळाली ना किमती नाही त्याच्या काय कळाला मला काय टुंगुंग वाजत कायच बोलू नको तू आज कुठे बघितलं नाही भेटायचं आणि तू आजकाल असं बोलत पण नाही नीट मायापर आता म्हणजे आले एक मिनिटात दोन मिनटात की पाच मिनटं झाले सगळं ओय बाबू की ओय तुला ना तुला बघून मला आमचं वासरात द्या होतं ती ती क्यूटी ना आता नवीन झालं मला तुझ्या तुझ्यातून येऊन मी त्याला चोरीत बसतो ओय अरे तू बाबूच्या बाब्याला बुक देतोय कोण आहे तू आराम कर हा इकडं माझ्या पोरीला फोन करतो का काय झालं म्हणजे लाज वाटते का तुला हा अरे निदान फोन वर कोण बोलतय त्याचा तरी विचार कर वासरू म्हणतोय रे मला तो आणि अरे बाबूराव बोलतोय मी बाबू कायचा तुझा बो, बोला ना का, का बोला अरे लटमाळ्या कोणाच आहे तू काय नाव आलं इथं एवढंच काहीतरी आहे काय तीन फुले तीन फुले कोण आहे र तू संगाळे तुला मीच भेटलो रे आणि आमचंच घर भेटलं का तुला कावापासनं पोरीला नाही लावलं रे माझ्या हा मग काय काय चाललंय काय तुमचं हे असलं प्रेम करिन फिम करायचं वय का तुमचं सांगू का तू या बापाला का अभ्यास कर की राताळ्या मोठ्याशी कसं बोलायचं कळत का तुला बोलतोय नीट बोलतोय का, का? तू या बघ परत माझ्या पोरीला फोन करायचा नाही सांगून ठेवतोय तुला का मला दम देतोय का म्हणजे काय प्रियामा उलुलू बाळा करून सांगू का आता तुला

तुला तिथ आल्यावर दाखवतो मी हे बघ तुला सांगतोय मी असली थेरा चालायची नाही गपचूप लग्न नाही तुला तिथं दो दोन लावून येऊन मी परत फोन नको इथं अरे थम तू ना तसा नाही ऐकायचा आज लाय तुझ्या घरी गोंधळ घातला ना मी माझ अभिन बाबूराव पाटील नाही सांगतो तुला ठेव फोन नार साड्या बापालाच मुख मागत आहे हाय चल पूजे इकडे काय हे काय फोन आहे आग पण हेचव कोणाचा फोन येतोय हो कोणाचा आला हे तीन फुले वाला नंबर कोणाचा आहे तो माझ्या मैत्रिणीचा मैत्रीण हां अगं तू मैत्रीण बापलाच मुख मागत होती काय मैत्रीण होती का ती ओय एकदम काढ आहे सांग हे बघ सारखंच फोन चालू आहे तुला दाखव कोणाचा नंबर कोणाचा नंबर काय मैत्रीण होती पिल्लू होत बाबू होत सोना का वासरू होय लाज वाटतय का तुला कोण आहे कोण आहे हो संदीप अरे संदीप ये तो मला माहितीये फार चांगला खालून वरून काढला मला तो संदीप या काय काय बोललाय फोनवर हे असलं चालू करायचं कॉलेज जाता का माझ प्रेम आहे ना त्याच्यावर अरे प्रेम बी काय रस्त बाबा पैसावाला पोरगा बघ मोठा पोरगा बघ चांगला हे असले गुरा मागले पोरा प्रेम करते पैसावालाच येतो या बघ सारखंच मेसेज करा ते अरे काय दम आहे का नाही त्याला सांग परत फोन नाही आला पाहिजे तुझा इथं काय आणि उद्यापासून ना कॉलेज बिलेज बंद तुझं असं काय बंद असं कसं म्हणजे हे उद्योग करते कॉलेजला जाऊन तू आता परीक्षा चालू होणार काय परीक्षा बिरीक्षा द्यायची नाही तुझं ना कॉलेज बंद आणि दोन दिवसात तुला पोरगा लावून देतो ना ना मी पळून जाईन मग असं केलं काय पळून जाशील तू तांगड्या कापून ठेवून तुझ्या आणि बहादूर घरात ठेवन कळलं का तुला परत जर असलं याचा फोन आला ना पोरांचं माझ्या एवढं वाईट कोण नाही एवढं लक्षात ठेव सांगून ठेवतो तुला